ठाणे शहरात प्रवेश करताना रस्त्यावरील खड्ड्यांनीच वाहन चालकांचं स्वागत होत आहे. ठाणे पूर्व द्रुतगती महामार्गावर उड्डाणपुलांवर देखील खड्ड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता वाढते आणि मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी देखील होते. त्यामुळे या ठिकाणी काम करणाऱ्या यंत्रणांनी एकमेकांवर जबाबदारी न ढकलता आणि हद्दीचा वाद न करता खड्डे बुजवण्याचं काम तात्काळ आणि योग्य पद्धतीनं केलं पाहिजे, असं ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी सांगितलं. ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडले आहेत तिकडे जाऊन त्यांनी पाहणी केली आहे. तसंच संबंधित प्रशासनाला याबाबत माहिती करून देत मोठ्या प्रमाणात पडलेले खड्डे हे प्रशासनानं लवकरात लवकर बुजवावे, जेणेकरून एखादा अपघात किंवा जीवितहानी होणार नाही, अशी मागणी काँग्रेसचे नेते राहुल पिंगळे यांनी केली आहे. तसंच हे पडलेले खड्डे लवकरात लवकर न बुजवल्यास काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
आपण आता ठाणे शहराच्या वेशीवर उभे आहोत. इथून वाहनही ठाणे शहरामध्ये प्रवेश करतात, परंतु या ठिकाणी फार मोठे मोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. आणि सकाळी मी या ठिकाणाहून जात असताना एक दुचाकीस्वार अपघात होता होता या ठिकाणी वाचला. इथून थोड्याच अंतरावरती खड्डे भरण्याचं काम चालू होतं. त्या यंत्रणेला विचारलं की मी तिथून तो 1 फुटावरती खड्डा होता, म्हटलं हा खड्डा तुम्ही का नाही बुजवला? तर त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त लहान लहान खड्डे बुजवत आहोत, आम्ही मोठे खड्डे बुजवत नाही आहोत. म्हटलं कुठले कुठले खड्डे तुम्हाला बुजवायचे? त्यांनी मला एक पॅच दाखवता की एवढ्याच पॅच पुरता खड्डा आम्ही बुजवतोय, ते कॉन्क्रीट पर्यंत, कॉन्क्रीट पुढे जे खड्डा बुजवणारी यंत्रणा आहे ती त्या ठिकाणी वेगळी आहे. मग म्हटलं या पुलावरती जे खड्डे पडले आरओबी वरती, रेल्वे ओव्हर ब्रिज वरती, ते खड्डे कोण बुजवणार? नाही म्हणजे ते खड्डे आमच्याकडे नाही आहेत. काही दिवसापूर्वी आम्ही असं ऐकलं होतं की या यंत्रणांना आदेश दिले गेलेले होते की यंत्रणा कुठलीही असो खड्डे बुजवले गेले पाहिजेत, याचा त्रास हा नागरिकांना झाला नाही पाहिजे. परंतु इथे आल्यानंतर हे लोक वेगवेगळे पॅच दाखवतात. आमची जबाबदारी या पॅच पुरती आहे, आमचा दोष दायित्व कालावधी याच्या पुरता आहे, ही MMRDA ची हद्द आहे, ही सार्वजनिक बांधकामची हद्द आहे, या ठिकाणी महानगरपालिका काम करते. माझं म्हणणं इतकंच आहे की आता पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला ही जर परिस्थिती असेल तर पावसाळ्यामध्ये काय हाल होतील. त्यामुळे पुन्हा एकदा या सर्व यंत्रणांची एकत्रितपणे बैठक घेणं गरजेचं आहे आणि या बैठकीमध्ये त्यांना आदेश दिले गेले पाहिजेत की ठाणेकर नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे आणि एक खड्डे त्या ठिकाणी बुजवले गेले पाहिजे की जेणेकरून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अपघात किंवा जीवितहानी होणार नाही आणि या ठाणेकर नागरिकांना या खड्ड्यांमुळे त्रास होणार नाही.